दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बंद करा, बंद करा, खोटे गुन्हे बंद करा, बंद करा, बंद करा, खोटे गुन्हे बंद करा. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष संतोष गुप्ता यांच्या दुकानात तालुक्याचे तहसीलदार, police उपविभागीय अधिकारी दोन्ही मनमाड नांदगाव शहराचे police निरीक्षक यांच्यासह इतर प्रशासकीय यंत्रणेने धाड टाकली आणि एकच खळबळ उडाली. या ठिकाणी 7 ते 8 किलो गांजा मिळून आल्याने गुन्हा दाखल करून गुप्ता यांना अटक करण्यात आली. मात्र हा खोटा गुन्हा असून राजकीय द्वेषाची भावना ठेवून हा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप गुप्ता यांनी केलाय. या घटनेच्या निषेधार्थ मनमाड व नांदगाव बंदची हाक सर्व पक्षांतर्फे देण्यात आली आहे.
पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच महिला आघाडीचे या कार्यकर्ते आहे यांचे आणि व्यापाऱ्यांचे, विशेषतः व्यापाऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो. एक अन्यायाविरुद्ध, म्हणजे अन्याय ज्याच्यावर एखाद्यावर खरंच अन्याय झाला असतो ना, त्याच वेळेस लोक त्याच्या मागे उभे राहतात. दादा, रात्री पण ज्यावेळेस अण्णावर ही घटना झाली असं कळालं तर ह्याच ठिकाणी कमीत कमी 200 ते 300 कार्यकर्ते सगळ्या पक्षाचे, कुठल्या जाती धर्माचे नाही, कुठल्या पक्षाचे नाही, सगळ्या पक्षाचे लोक इथं उपस्थित होते. आणि ही शेवटचा संघर्ष आहे. मगाशी सांगताना बोलले अण्णांना कदाचित गांजा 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 काय हे माहीत पण नसेल, कदाचित विचारायला माहीत पण नसेल आणि मला पण माहिती नाही. काल मी पण पाहत होतो तो गांजा काय बात आहे, तो वास घेता असं म्हटलं खरा आहे का गांजा, पाय गांजा काय बात आहे अण्णाला पण माहिती नाही.
कॅमेरा पाहिजे कोणा टाक.
बहुतेक आपले इथं जेवढे पण लोक आहे आपल्याला देखील गांजा माहीत नसेल, बहुतेकांना गांजा माहीत नसेल. आणि जर अण्णा जर गांजाचा धंदा करत असता तर तालुक्यामधल्या कुठल्या तरी व्यक्तीला माहीत असतं ना का अण्णा गांजाचा धंदा करतोय म्हणून. आणि जर खरंच गांजाचा धंदा अण्णा करत असता तर आपण कदाचित इथं उपस्थित राहिले नसता, कदाचित मी देखील उपस्थित राहिलो नसतो. अशा खोट्या गुन्ह्याचा निषेध आम्ही महाविकास आघाडी म्हणून करतो. या ठिकाणी मी एकच सांगेल, अण्णाचा शेवटचा घटना आहे.
आणि या तालुक्यामध्ये ज्या प्रवृत्ती आल्या ना, त्या प्रवृत्ती आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही. या प्रवृत्तीमुळे हा जो त्रास होतोय नांदगाव तालुक्यामध्ये, सर्वसामान्य जनतेपासून व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांना त्रास देण्याचं, खोटे गुन्हे दाखल करायचं काम या प्रवृत्तीने प्रशासन, police प्रशासन असो किंवा तहसील प्रशासन असो, या सगळ्या प्रशासनाला हातात धरून जे काम करायचं सुरू केलेलं आहे किंवा चालू आहे, याचा आम्ही प्रचंड प्रमाणात निषेध करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो का हे आता आपण आलो, इथं जमलो, बंद झाला म्हणजे आंदोलन संपलं असं कोणी समजू नये. या आंदोलनाची सुरुवात ही कालपासून संतोष अण्णाला जेलमध्ये टाकल्यापासून या नांदगाव तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि जी प्रवृत्ती या तालुक्यात आहे ती जोपर्यंत उखडून फेकत नाही तोपर्यंत हे असंच आंदोलन चालू राहील.
या घटनेच्या निषेधार्थ नांदगाव शहरातील सर्वच राजकीय पक्षांच्या वतीने नांदगाव police ठाण्यात गर्दी करण्यात आली व दिनांक 25 जून रोजी मनमाड व नांदगाव शहर कडकडीत बंद ठेवण्याची घोषणा केली असून संतोष गुप्ता असे कृत्य करूच शकत नाही असे मत तालुक्यातील जनतेने व्यक्त केले. तालुक्यातील प्रशासकीय अधिकारी यांनी दडपणात येऊन हा गुन्हा दाखल केला असल्याचा आरोप तालुक्यातील राजकीय नेत्यांनी केला असून आता हे प्रकरण नेमकं काय वळण घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.